नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला मानसी ताम्हणकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे त्याचं मृत्युपत्र. या कथेचा पुढील पाचवा भाग. गवत कापायच्या मशीननं मी बंगल्यावरच्या लॉनचं गवत कापत होतो. 1:30 वाजून गेला आणि मला भुकेची जाणीव झाली. माझं लक्ष राजवीर विलाच्या प्रवेशद्वाराकडे गेलं. मोहिनी विलाच्या पायऱ्या उतरून आसपास पाहत असलेली मला दिसली. खिशातून रुमाल काढून मी चेहरा पुसला. तिच्याजवळ जात मी विचारलं, आपली काही सेवा करू का मॅडम? आज मला रात्री पामग्रो हॉटेलमध्ये नेऊन सोडायचं आणि रात्री 1 वाजेपर्यंत माझ्यासोबत राहायचं. तुझे सरीन साहेब येणार नाही आहेत. तिचं बोलणं ऐकून मी हैराण झालो. प्रत्येक वेळी कठोर बोलण्याची संधी न सोडणाऱ्या या लावण्यवती महामायेच्या डोळ्यात आज वेगळ्या आमंत्रणाची झाक होती. रात्रीचं ड्रायव्हिंग करणं मला आवडत नाही. तू शोफरचा युनिफॉर्म न घालता चांगले कपडे घाल, कारण रात्रभर तुला तिथं थांबावं लागणार आहे. आता तुला कुठे जायचं असेल तर तू जाऊ शकतोस किंवा सिनेमाला गेलास तरी चालेल, ती हसून म्हणाली. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहिलो. आश्चर्यचकित झालेल्या माझ्या चेहऱ्याकडे पाहत ती पुढे म्हणाली, आणि शफी, जर तू इथे राहायचा निश्चय केला असेल तर मग आपण आपल्या दोघातील मतभेद संपवून मित्रता निर्माण करायला पाहिजे. आपण दोघं परस्परांचे मित्र असणं हे दोघांच्या हिताचं होईल. मी मान्यता दर्शवत मान डोलावली. माझा होकार समजताच मोहिनीच्या ओठावर दिलखेचक स्मित पसरलं आणि खोटं कशाला सांगू, तिच्या त्या स्मितावर मी देखील चक्क कुर्बान झालो. मोहिनीचं वागणं बोलणं आश्चर्यकारक नक्कीच होतं, पण अनपेक्षित नव्हतं. बायकांविषयीचा माझा अनुभव वयाच्या 15व्या 16व्या वर्षापासून ते आत्ता चालू 35शीपर्यंत चांगला समृद्ध होता. त्यामुळे मोहिनीच्या वागण्याचा अर्थ मला त्वरित समजला आणि तिच्याबद्दल माझ्या आशा पल्लवित झाल्या. या क्षणी आज 50 लाख रुपयांचा मोह मला पडला असला तरी सुरुवातीस मी मोहिनीच्याच आशेनं इथं नोकरी करण्याचा निर्णय घेतला होता. जी सतत मला झिडकारत होती, टोचून बोलत होती, ती स्वतः आज माझ्याशी उबदार भाषेत बोलत होती. आता तिचं सौंदर्य, तिचं लावण्य संधी मिळताच कसं कसं उपभोगायचं याचा मनाशी विचार करत मी मर्सिडीज बाहेर काढली.
दुपारचे 3:15 वाजले होते. दिल्लीची फ्लाईट येण्याची वेळ झाली होती. राजवीर सरीन एअरपोर्टवरून सरळ टर्नर रोडवरच्या ऑफिसमध्ये जाणार होता आणि तिथून त्याला घेऊन येण्यासाठी मी निघालो होतो. पाली हिलच्या एका चांगल्या स्टोअरमधून मी नवे कपडे आणि बूट खरेदी केले. पार्सल डिकीत ठेवून मी भरवेगानं मर्सिडीज टर्नर रोडवरील ब्राईटलँड बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये आणली. मोहिनीच्या एका हास्याबरोबर हवेतल्या हवेत तरंगणारा मी येणाऱ्या संकटाबद्दल बेसावध होतो की नव्हतो ते काळच ठरवणार होता. मी घड्याळात पाहिलं, बरोबर 4 वाजले होते. राजवीरच्या आज्ञेनुसार 2 सुटकेस घेऊन मी त्याच्या ऑफिसात पोचलो. दार उघडच होतं. मी आत प्रवेश केला. तो टेबलापाशी बसून काहीतरी लिहिण्यात मग्न होता. त्याच्या चेहऱ्यावर गंभीर भाव पसरलेला होता. मला पाहताच त्यानं खुणीनं मला आपल्याजवळ बोलवलं आणि समोरच्या उघड्या कपाटाकडे पाहत म्हणाला, तू या बाटल्या सुटकेसमध्ये भर, तोपर्यंत मी तयार होतो. बरोबर आणलेल्या सुटकेसमध्ये मी त्या सीलबंद स्कॉचच्या बाटल्या भरल्या. सुटकेस बंद करता करता मी डोळ्याच्या कोपऱ्यातून राजवीरच्या हालचाली टिपत होतो. राजवीरनं लिखाण पूर्ण केलं आणि पेन बंद करून त्यानं ड्रॉवरमध्ये ठेवलं. लिहिलेला कागद त्याने डबल फोल्ड करून एका लिफाफ्यात घातला आणि तो चिटकवून खिशात ठेवला. मला वाटतं आता सगळं व्यवस्थित होईल, चल निघूया. घरी पोचल्यावर गाडीतून उतरताना राजवीर सरींच्या चेहऱ्यावर कडवट हास्य होतं. या बाटल्या माझ्या बेडरूममध्ये नेऊन ठेव आणि संध्याकाळी 7 वाजता माझ्याकडे ये. महत्त्वाचं काम आहे. कदाचित तुला माझ्यासाठी करावं लागणारं हे शेवटचं काम असेल. मी हैराण होऊन केवळ मान हलवली. तो हे काय म्हणतोय आणि का म्हणतोय याचा उलगडा मला होत नव्हता. मी निमूटपणे गाडीजवळ उभा राहिलो. त्यानं कोटाच्या आतील बाजूस असलेला खिशातून एन्व्हलप काढलं आणि माझ्याकडे देत तो म्हणाला, हे पत्र मी पोस्ट करायला विसरून गेलो. तू हे पत्र ताबडतोब पोस्टात टाकून ये. अत्यंत महत्त्वाचं लेटर आहे. मी पत्र हातात घेऊन एकटक पाहत असताना तो विलाच्या पायऱ्या चढून आत निघून गेला. पत्राकडे पाहत मी विचार करू लागलो. 3 प्रश्न त्यावेळी माझ्या मनात आले. पहिला प्रश्न म्हणजे कसलं पत्र असेल हे? राजवीर सरींचं माझ्याजवळ काय काम असेल? आणि तिसरा म्हणजे जो गोंधळात टाकणारा होता तो म्हणजे शेवटचं काम असेल असं तो का म्हणाला? हजारदा विचार करूनही मला त्याच्या कामाचा अंदाज आला नाही. स्कॉचच्या 30-32 बाटल्या मी त्याच्या बेडरूममधील कपाटात व्यवस्थित लावून रचून ठेवल्या होत्या. कपाट बंद करून मी बाहेर पडलो. नेहमीप्रमाणे दिवाणखाना ओलांडताना आसपास नजर फिरवली, पण मोहिनी महाराणी देवींचं दर्शन काही झालं नाही. हिरमुसल्या मनानं मी माझ्या खोलीत आलो. कपडे बदलताना मला राजवीर साहेबांनी दिलेल्या एन्व्हलपची आठवण झाली. मी खिशातून ते पाकिट काढलं आणि त्यावरचा पत्ता उत्सुकतेने वाचला.
Shri Laxmanrao Chougule, A20, Great Paradise Apartments, Kemps Corner, Bombay 6. मला पत्ता फारसा काही महत्त्वाचा वाटला नाही. पोस्ट बॉक्स जवळपास अशी नव्हती, ते साधारण मैलावर होते. रात्री बाहेर जाऊ तेव्हा ते पत्र करू पोस्ट असा बेपर्वाईने विचार करून मी तो लिफाफा खिशात ठेवला. 7 वाजता मी राजवीरच्या स्टडी रूमचा दरवाजा ठोठावला. आत ये, आतून उत्तर आलं. मी दार ढकलून आत गेलो. राजवीर सरीन आपल्या भल्या मोठ्या टेबलामागे आरामात बसला होता आणि स्कॉचनं भरलेला नक्षीदार ग्लास आणि बाटली त्याच्या पुढे होती. सिगरेटच्या थोटकांनी किमती ॲश्ट्रे बरोबर काठोकाठ भरला होता. त्याचे डोळे विलक्षण चमकत होते. खुर्ची घेऊन आरामात बस. कपाटाच्या जवळ असलेली खुर्ची मी त्या मोठ्या टेबलापाशी सरकवली आणि चक्रावलेल्या मनस्थितीत खुर्चीत बसलो. सिगरेटचं पाकिट माझ्यापुढे सरकवत त्याने डोळे किलकिले करून विचारलं, 2 घोट घेणार का? नको, नाही, धन्यवाद. पत्र पोस्ट केलंस का? हो, केलं. मी सहजतेने खोटं बोललो आणि सिगरेट शिलगावली. शाबास शफी. स्कॉचचा ग्लास ओठांना लावून राजवीरनं एका झटक्यात अर्धा ग्लास रिकामा केला. तुला मी इथं का बोलवलंय हे जाणून घेण्यासाठी तू उत्सुक असशील. तुझ्या उपस्थितीत, तुझ्यासमोर मी माझ्या बायकोशी काही बोलणार आहे, ते तू लक्षपूर्वक ऐक आणि शब्दानशब्द लक्षात ठेवण्याचा प्रयत्न कर, म्हणजे नंतर तुला कोर्टात साक्ष देणं सोपं जाईल. मी आश्चर्याने राजवीरचं निरीक्षण करू लागलो. तू गप्प बसून ऐक फक्त, मध्ये काही बोलू नकोस. एवढं बोलून तो उठला आणि दारातून बाहेर डोकवत त्यानं मोहिनीला बोलवण्यासाठी मोठ्याने हाक मारली. काही मिनिटातच मोहिनी आत आली. तिच्याकडे नखशिखांत पाहत राजवीर जागेवर बसला. तिला समोर बसण्याची खूण केली. मोहिनीनं माझ्याकडे तीक्ष्ण नजरेने बघितलं आणि खुर्चीत बसली. स्थिर दृष्टीनं ती आपल्या पतीचं, राजवीर सरींचं निरीक्षण करू लागली. काय झालंय? कशाला बोलवलंयस? राजवीरच्या चेहऱ्यावरची आपली नजर न हटवता तिनं कठोर स्वरात विचारलं. तुला बोलवलंय कारण मला तुझ्याशी काही बोलायचंय, राजवीर उद्गारला. हा इथं काय करतोय? मोहिनीनं माझ्याकडे तिखट नजरेने पाहत विचारलं. हे बघ मोहिनी, मी शफीला इथे बोलून घेतलंय ते यासाठी की तुझ्या आणि माझ्या संवादात, खरं म्हणायचं तर विसंवादात हा शफी साक्षीदार म्हणून उपस्थित असावा. तू जरा शांत आणि आरामात बस. मोहिनी काहीच बोलली नाही. काही वेळ असाच नुसता शांततेत गेला. बसल्या जागी आपल्या शरीराची थोडी चाळवाचाळव करत राजवीर सरींनी माझ्याकडे बघितलं आणि किंचित घसा खाकरत म्हणाला, शफी, तुला त्रास होईल, पण लक्षात ठेव आणि प्रत्येक मुद्दा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न कर. हां, तर एक ऐक, मी लग्न करून वर्ष झालं. अगदी सुरुवातीला मी जेव्हा माझ्या पत्नीला, या मोहिनीला भेटलो तेव्हा ती मला जगातील सर्वात सुंदर आणि बुद्धिमान स्त्री वाटली. मी तिच्यावर इतकं प्रेम करू लागलो की मला फक्त वेड लागायचं बाकी राहिलं होतं. प्रेमात सगळे आंधळे होतात, तसा मीही झालो असल्यामुळे माझ्या या अफाट मालमत्तेची वारस म्हणून माझ्या मृत्यूपत्रात तिला मी वारस म्हणून नियुक्त केलं. पतीच्या मृत्यूनंतर त्याच्या मालमत्तेची प्रथम वारस त्याची पत्नीच असते. हे जरी खरं असलं तरी मी तिला जेव्हा ते वारसत्व सांगितलं तेव्हा तिची नियत बिघडली. माझा मृत्यू तिच्या फायद्यात पडणार आहे या विचारात ती सतत राहू लागल्यामुळे पत्नी म्हणून, एक स्त्री म्हणून तिचा संबंध थंडावू लागला. आमचे संबंध थंडावत गेले. संपत्तीसाठी ती कासावीस झाली, आतोनात हपापली. एखाद्या देखण्या स्त्रीची वृत्ती पैशासाठी केव्हा कशी बदलेल, तेव्हा तिच्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या पतीची अवस्था काय होईल ते अंदाज तू लावू शकतोस. मांसाचा थंड गोळा मिठीत घेण्यापेक्षा दारूच्या बाटलीला जवळ घेणं शहाणपणाचं वाटलं मला. माझं दुःख मी दारूच्या ग्लासात बुडवायला सुरुवात केली. रात्र नाही दिवस नाही, माझं जीवन म्हणजे फक्त दारू आणि दारूमय झालं. त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. माझं कामाकडे फार दुर्लक्ष होऊ लागलं. माझ्या जबाबदाऱ्या मी दारूत बुडवू लागलो. थोडक्यात म्हणजे माझ्या पत्नीनं मला उद्ध्वस्त केलं. हिनंच चुराडा केला माझ्या आयुष्याचा. मूर्ख दारुड्या, मोहिनी जोरात डाफरली. ही फालतू बडबड ऐकवण्यासाठी तू मला इथं बोलवलंय काय? जर काही सांगायचं असेल तर ते पण ओकून टाक एकदाचं. मोहिनीच्या आवाजातील राग आता मला जाणवला. तुला ही बडबड फालतूच वाटणार, राजवीर सरीन शांत स्वरात बोलू लागला. कारण सत्य तुला सहन होत नाही. त्याचा कडवटपणा मोहिनी तुला झेपत नाही. तुला जे डावपेच खेळणं शक्य होतं ते तू खेळलीस. त्यात तू जराही कसर केली नाहीस. आता डाव माझा आहे. तर शफी, तुला सांगतो, हिला संपत्तीची एवढी लालसा होती की माझा पार निकाल लावायचा निश्चयच ही करून बसली होती. हिच्या कारवायांवरून सिद्ध झालं की हिला माझी हत्या करायची होती. माझा जीव घेण्यासाठी हिनं 3 वेळा प्रयत्न केला. त्यातल्या एका प्रयत्नाला तर तू साक्षीदार होताच. बुधवारी रात्री गॅरेजमधून गाडी बाहेर काढून मला तिने बसवलं, त्यावेळी ती यशस्वी झाली नाही, हे तुला माहितीच आहे. राजवीर, तू येडपट आहे, मोहिनी उपहासाने म्हणाली. दारूच्या नशेत तू काय बडबडतोय याची तुला जाणीव नाही. मी दारुडे असलो तरी मला अजून वेड लागलेला नाही. हे बघ, वाद घालण्यात काही अर्थ नाही, कारण शफी समजूतदार आहे. सत्य त्याला आपोआप कळेलच. पण मला मारण्याचे तुझे प्रयत्न मात्र मूर्खासारखे होते. आपोआप सोपा सुलभ मार्ग म्हणजे मी झोपेत असताना माझ्या डोक्यात गोळी झाडायची आणि पिस्तूल माझ्या हातात सरकवून मी स्वतःला मारून घेतल्याची बोंब करायची.
शफी, तुला ऐकून आश्चर्य वाटेल, पण माझं वैवाहिक जीवन असफल आहे. बहुतेकांना वाटतं की मी आत्महत्या करेन आणि आत्महत्या करण्यासाठी बरीच कारणं माझ्याजवळ आहेत. एक तर मी दारुडे आहे, वैवाहिक जीवनाचा बोऱ्या वाजला आहे, डोक्यावर लाखो रुपयांचं कर्ज आहे, त्यामुळे माझा शेवट आत्महत्येने होणं स्वाभाविक आहे. ते तुझ्या डोक्यात कसं काय शिरलं नाही? मोहिनीकडे बघत राजवीरने प्रश्न केला. मला पैसा हवा होता. जर विमा कंपनीला कळलं असतं की तुझा मृत्यू आत्महत्येने झालाय तर कंपनीनं फुटकी कवडी देखील दिली नसती. मोहिनीनं जळजळीत नजरेनं राजवीरकडे बघितलं. मूर्ख स्त्री, आपल्या कोरडेल्या ओठांवरून जीभ फिरवत राजवीर उद्गारला. तू विमा पॉलिसी लक्षपूर्वक वाचलेली नाहीस. पॉलिसीत असं स्वच्छ लिहिलं होतं की विमा उतरवल्यानंतर जर वर्षानंतर मी स्वतःच्या हाताने माझा मृत्यू घडवून आणला तर कंपनीला विम्याचे पैसे द्यावे लागतील. आता मोहिनीच्या डोळ्यातून असूया झळकत होती. क्रोधाच्या ठिणग्या तडतडत होत्या. खुर्चीच्या पाठीला डोकं टेकून राजवीर सरीन बोलत होता. पण आताही मी आत्महत्या केल्यावर कंपनी पैसे देईल असं तू समजू नकोस. माझ्या नव्या सूचनांनुसार मी जर आत्महत्या केली तर कंपनी तुला एक फुटकी कवडी देखील देणार नाही. तुला माहीत नाही, काल मी विमानानं दिल्लीला गेलो होतो. तिथं पेंडसेंना भेटलो. रवी पेंडसे विमा कंपनीचे क्लेम सेटलमेंट इन्चार्ज आहेत. त्या माणसाच्या सावध वृत्तीमुळे मी प्रभावित झालो आहे. तो एवढा सावध वृत्तीचा माणूस आहे की एका नजरेत ओळखतो की पैशाचा क्लेम खरा आहे की खोटा आहे ते. गेली 15 वर्ष हा पेंडसे या कंपनीत या जागेवर काम करतोय आणि खोटे क्लेम करणाऱ्या कित्येकांना त्यानं तुरुंगाची हवा खायला लावली आहे. इतकंच नव्हे, विमा उतरवणाऱ्या माणसाचा खून करून त्यांच्या पैशावर खोटा क्लेम करणाऱ्या 20 एक जणांना तरी पेंडसेनं तुरुंगात पाठवलेलं आहे. क्षणभर राजवीरनं उसंत घेतली आणि पुन्हा आपला ग्लास भरला. तेव्हा या पेंडसेला भेटण्याचा उद्देश असा होता की विमा पॉलिसीच रद्द करून टाकावी असा होता. पण प्रवासात हा मी विचार बदलला. ज्या पद्धतीनं तू मला नष्ट केलंस, माझ्यातला चित्रपट निर्माता जागा झाला. अत्यंत चांगल्या चित्रपटांचा निर्माता म्हणून माझं समाजात फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाव होतं. पण जेव्हा तू माझ्याबरोबर अतिशय कठोर वागायला लागलीस आणि मला नष्ट करण्याचा प्रयत्न करत राहिलीस, तेव्हा मला अत्यंत तीव्रतेने वाटू लागलं की तुला शिक्षा दिलीच पाहिजे. राजवीर सरींच्या प्रत्येक शब्दागणिक मोहिनीच्या मोठी आवळत होत्या. घाबरू नकोस, मोहिनीच्या मनस्थितीचं निरीक्षण करत राजवीर सरीन पुढे म्हणाला. मनात येऊन सुद्धा मी तुझ्या विरुद्ध पोलिसात कारवाई करू शकत नाही, कारण माझ्याजवळ तसा पुरावा नाही. आणि दुसरं म्हणजे मी स्वतःच्या हातानं तुला शिक्षा देऊ इच्छित नाही. म्हणून मी असा मार्ग शोधून काढलाय की तूच स्वतःला शिक्षा देशील. राजवीरच्या शेवटच्या वाक्यानं मोहिनीचा चेहरा क्रोधाने तमतमला.
कुत्र्यासारखा तू भुंकत राहा, पण मी ऐकत नाहीये. तुला ऐकतच राहावं लागेल, राजवीर सरीन काहीसा उपहासाने म्हणाला. कारण तुला माझ्या विम्याची 50 लाख रुपये रक्कम मिळवण्याची संधी मी देणार आहे, पण ही तुला मिळणारी शेवटची संधी असेल. आता चमकून दचकण्याची वेळ माझ्यावर आली. माझी सर्व ज्ञानेंद्रिय तो सांगत असलेल्या संधीविषयी ऐकायला उत्सुक झाली आणि मी सावध होऊन सरसावून बसलो. पेंडसेंना मी सांगितलंय की आत्महत्येची प्रवृत्ती असलेला मी दारुड्या आहे, म्हणून पॉलिसीमधील माझ्या आत्महत्येसंदर्भातल्या नमूद केलेल्या अटी रद्द कराव्यात. मला माहीत नाही की पेंडसेंनी माझ्यावर विश्वास ठेवला की नाही, पण आत्महत्येविषयीच्या संदर्भोळी रद्द करण्यात आल्या आहेत. आता परिस्थिती अशी आहे की मी आत्महत्या केली किंवा माझा खून करून ती घटना आत्महत्या होती असं सिद्ध करण्याला तुला जरी यश मिळालं तरी विम्याची रक्कम तुला कंपनी देणार नाही. समजलं? राजवीरच्या बोलण्याकडे आपलं फारसं लक्ष नाही, किंबहुना त्याचं बोलणं म्हणजे एक सर्रास बकवास आहे असा आविर्भावात बसलेली मोहिनी खरं तर राजवीरच्या वाक्यातील शब्दनशब्द ऐकत होती. राजवीरनं विस्कीचा घोट घेतला. त्याचा हात थरथरत होता. त्यानं ओठावरून जीभ फिरवत ग्लास खाली ठेवला. काही आठवड्यांपूर्वी मी मनाशी पक्का निश्चय केला होता की कर्जबाजारानं दिवाळं तर निघणार आहेत. तेव्हा ते दिवाळं निघायचा दिवस जवळ आला की स्वतःच्या हातानं आपल्या मस्तकात गोळी मारून घ्यायची. राजवीरचं वाक्य संपता न संपता तो मोहिनी आणि मी दोघंही त्या धक्क्यानं उडालो. राजवीर सरींचा विस्कीनं तमतमलेला चेहरा आम्ही दोघं निरखू लागलो. कारण एकदा दिवाळं निघालं की माझा एकूण एक भविष्यकाळ पार अंधारात बुडून एकही पैसा माझ्याजवळ राहिलेला नसेल आणि अशा दिवाळखोर अवस्थेत मी जगूच शकणार नाही. आणि आज आहे तो दिवस. उद्या सकाळपासून देणेकऱ्यांची रांग माझ्या या राजवीर विलाच्या दाराशी लागेल. म्हणून आज रात्री कोणत्याही वेळी मी माझ्या आयुष्याचा शेवट करून घेईन. राजवीरच्या आवाजात मला निश्चय जाणवला, पण मोहिनी मात्र शांत होती. तिनं राजवीरकडे रोखून पाहिलं आणि ती सहज स्वरात म्हणाली, एकतर तुझ्या बडबडीवर माझा विश्वास नाही आणि तू जे काय करणार आहेस त्याची मला पर्वा नाही. राजवीरनं तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. तो आपल्याच तंद्रीत पुढे बोलत राहिला. लवकरच या रूममध्ये मी स्वतःवर गोळी झाडणार आहे आणि माझ्या अंदाजाप्रमाणे तुम्ही दोघांखेरीज तिसऱ्या कोणालाही गोळीचा आवाज ऐकू येणार नाही. म्हणून लक्ष देऊन ऐक. तुझ्याजवळ काही तासांचा अवधी असेल नंतर त्या अवधीत तू जर आत्महत्येचं खुनात रूपांतर करू शकतेस. घडलेली घटना अपघात म्हणून दाखवून विम्याचे 50 लाख मिळवण्याचा तुझा हेतू सफल होणार नाही.
मात्र लक्षात ठेव, पोलीस, विमा कंपनी दोघांनाही माझी आत्महत्या ही आत्महत्या नसून कोणीतरी माझा खून केला हे भासवण्यात तू यशस्वी झालीस तरच विमा कंपनीच्या विम्याची रक्कम द्यावी लागेल. नव्हे, द्यावीच लागेल. तेव्हा तुझ्यासाठी एक सुंदर सापळा तयार आहे. मगाशी मी म्हणालो होतो ना, ते तुझ्या लक्षात असेलच की तू स्वतःच स्वतःला शिक्षा देशील म्हणून. म्हणून आता माझ्या खुनाचे खोटे पुरावे गोळा करताना जरा देखील चूक होऊन चालणार नाही. राजवीर बोलायचा थांबला. त्याने आपली मान पाठीवर टेकवली. त्याच्या नजरेत विस्कीचा अंमल आणि एकूण घेतलेल्या निर्णयाचा कटू अनुभवाचा विचार संचारला होता. तो एकटक छताकडे बघत राहिला. माझा मेंदू तर सुन्न झाला. अवघं शरीर घामाने डबडबलं. मोहिनीचा चेहरा पांढरा फटक पडला होता. अविस्फारित नजरेने ती राजवीरच्या अंतिम डोळ्याकडे पाहत होती. तिचा डामडौल चुरगळला होता. राजवीर पुढे काय काय सांगतोय या प्रश्नाच्या उत्कंठेबरोबर खरं तर आम्ही दोघेही, अर्थात मी आणि मोहिनी, घाबरलेलो होतो. एका विचित्र भीतीने आम्हाला ग्रासलेलं होतं. राजवीर सरींना बहुधा आमची मनस्थिती जाणली असावी. त्यानं मान उचलली आणि पुढे टेबलावर सरसावला. स्वतःला त्यानं स्थिर केलं आणि मोहिनीच्या पांढऱ्या फटक चेहऱ्याकडे पाहत तो कमालीच्या शांत स्वरात बोलू लागला. मला असं वाटतं मोहिनी की पैशाच्या लोभापायी तू माझ्या आत्महत्येचं रूपांतर खुनात करण्याचा प्रयत्न निश्चित करशील. पण विमा कंपनीच्या क्लेम डिपार्टमेंटचा अधिकारी रवी पेंडसे तुझं काही चालू देणार नाही. तू लहानशी जरी चूक केलीस तरी पेंडसे तुला फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही. इतकंच कशाला, आता इथे उपस्थित असलेला शफी अहमद देखील तुझ्या मार्गात आडवा येऊ शकतो. कदाचित शफीवर आपल्या सौंदर्याचं जाळं टाकून तू त्याची मदतही मिळवू शकशील म्हणा. नाहीतरी पुरुषांना खेळवणं तुझ्या डाव्या हातचा मळ आहे. 50 लाख रुपये ही काय मामूली रक्कम नाही आहे. त्यासाठी तू काय वाटेल ते करायला मागे हटायला तयार नाहीस. असं म्हणून राजवीर जोरात हसला. मोहिनी ते हास्य ऐकता ताडकन उभी राहिली. मशनात जाऊ दे तुझे ते पैसे आणि तू. मी आता इथं क्षणभरही थांबणार नाही. माझ्यासारख्या तरुणीला मूर्ख पुरुषांची शिकार कशी करायची ते माहिती आहे. भरपूर मिळतात, पण तुझ्यात मात्र स्वतःला गोळी मारून घ्यायची हिंमत नाही आहे. त्यासाठी धाडस लागतं. हे जे काही धमकवतेस ना, दारूच्या नशेत धमक्या देतोयस ते, त्यात काही दम नाही. अत्यंत चिडचिडे स्वरात बोलून मोहिनी झंझावातासारखी बाहेर पडली आणि धाडधाड पावलं आपटत निघून गेली. काही क्षणातच मुख्य दरवाजा धाडकन आपटून बंद झाल्याचा आवाज स्टडी रूममध्ये असलेल्या राजवीर आणि माझ्या कानावर पडला.
एकूण झालेल्या घटनेने मी स्तिमित झालो होतो. आता तिथं अधिक न थांबता निघून जाणं शहाणपणाचं असल्याचं माझ्या लक्षात आलं. मी हळूच उठून उभा राहिलो. ठीक आहे साहेब, मी निघतो आता. मी काहीसं चाचरत म्हणालो. माझा स्वर कापरा झाला होता. पुढच्या क्षणी मी राजवीरकडे न बघता स्टडी रूमच्या बाहेर पडलो. हॉलमधून गॅरेजकडे जाण्याचा माझा विचार होता. तो प्रशस्त हॉल मी अर्धाधिक ओलांडला असेल नसेल तेवढ्यात तेवढ्यात गोळी झाडण्याचा आवाज ऐकू आला. राजवीर विलामधल्या नीरव शांततेला चिरत सर्वत्र तो आवाज घुमला. मी जागच्या जागी स्तब्ध राहिलो. काय झालं असेल या कल्पनेने मी स्टडी रूमच्या दिशेने धावलो. जिन्याच्या पायऱ्यांवर मोहिनी विस्मयचकित होऊन पाहत होती. जा जा जा, बघ त्याला काय झालं ते. धोक्याची जाणीव होताच जशी नागिण फुसफुसते तशी मोहिनी ओठांची वेडीवाकडी हालचाल करत म्हणाली. मी विद्युत गतीने स्टडी रूममध्ये घुसलो. राजवीर सरीन टेबलावर पडला होता. टरबूज फुटावं असा त्याचा मेंदू फुटला होता आणि त्यातून वेगाने वाहणाऱ्या रक्ताचा प्रवाह टेबलवरून खाली गालिच्यावर पसरत होता. .38 पॉईंटचं जर्मन मेक रिव्हॉल्वर जमिनीवर त्याच्या बोटांजवळ पडलं होतं. राजवीर सरीनचा मृत्यू झाला होता.